नववर्षाचा एकीकडे उत्साह जल्लोष दिसून येत असतानाच दुसरीकडे पिंपरी चिंचवडमध्ये शिरपूर तालुक्यातील जापोरा येथील भूमिपुत्र जितेंद्र सुरेश गिरनार हे पोलीस उपनिरीक्षकपदी पिंपरी चिंचवडमधील कर्तव्यावरती असतानाच अपघाती मृत्यू झालाय. जितेंद्र गिरनार हे कर्तव्य बजावत असताना झालेल्या भीषण अपघातात त्यांचा मृत्यू झालाय. नवीन वर्षाच्या स्वागतावेळी कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून P S I Girnar हे चाकण एम I D सीमध्ये पेट्रोलिंग करत होते. त्यानंतर ते तिथून निघाले. पी एस I Girnar यांच्या गाडीची कंटेनरला जोराची धडक बसले. या घटनेमध्ये गिरनार यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. जितेंद्र गिरनार हे शिरपूर तालुक्यातील जापोरा येथील रहिवासी होते. या दुःखद घटनेने धुळे जिल्ह्यात एकच हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेने जापोरा येथील गिरनार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.